नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Study Space मराठीवर. तुम्ही सर्वत्र सध्याला ऐकताय हिंदी राज्यभाषा, राष्ट्रभाषा, भरपूर जास्त वाद चालू आहेत पूर्ण केंद्र पातळीपर्यंत. पण आता इथं आपल्याला या गोष्टीवर प्रश्न येतात का परीक्षेमध्ये? तर नाही येत आपल्याला. तर मग आपल्याला कोणत्या प्रकारे प्रश्न येतात किंवा कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात, कोणत्या घटकावर प्रश्न येतात? तर राज्यभाषेसंबंधी कशा प्रकारे आपल्याला प्रश्न विचारले जातात, कोणत्या घटकावर आपल्याला प्रश्न विचारले जातात, मग ती परीक्षा कोणतीही असो, सरळ सेवा असो, गटक असो, गड्ड असो किंवा मग पोलीस भरती असो किंवा आयोग स्वतः एम पी एस सी असो, तर प्रत्येकाची विचारण्याची पद्धत, काठिण्य पातळी वेगळी असते, पण घटक तो असतो. तर नक्कीच फ्युचरमध्ये तुम्हाला राज्यभाषा, राष्ट्रभाषा या घटकावर काहीतरी विचारलं जाणार. तर आज मी तुम्हाला त्याची माहिती देते. परीक्षा भूमिक असेल म्हणजे परीक्षेत कशा प्रकारे विचारलं जातं हेच तुम्हाला मी सांगणार आहे. तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलवरच मी ऑलरेडी माहिती शेअर केलेली आहे. जर तुम्ही असाल जॉईन तर तुम्ही तिथं पाहिली असेल, जर नसाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक मिळेल किंवा आपल्या अबाउटमध्ये चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तुम्ही तिथून जॉईन करू शकता. मी माझ्या टेलिग्रामवर अगदी महत्त्वाची माहितीच टाकत असते. तर मला असं वाटतं की प्रत्येक स्पर्धा परीक्षा करणारा स्पेशली महाराष्ट्रातून त्यांनी इथं जॉईन व्हावं. हे काय फ्री असतं तुम्हाला माहिती. तर बघा, इथं तुम्हाला काही गोष्टी आहेत त्यामुळे त्या तुम्हाला वाचून घेणं गरजेचं आहे. तर आपल्याला संविधानासंबंधी आणि काही टक्केवारी संबंधी बाबी लक्षात ठेवायच्यात ज्या परीक्षेत विचारल्या जातात. तर मग सगळ्यात पहिलं आपण इथं बघूयात, ठीक आहे. तर बघा, तर इथं तुम्ही बघू शकता भारतातील भाषा टक्केवारी, भाषेची टक्केवारी तुम्हाला इथं विचारलेली आहे. ठीक आहे, भाषेची काय आहे रे, तर टक्केवारी तुम्हाला इथं विचारलेली आहे. एकच मिनिट, लाल कलर घेऊ आपण. तर भाषेची टक्केवारी विचारलेली आहे. तर सगळ्यात जास्त भाषा आपल्याकडे म्हणजेच त्रेचाळीस टक्के, साडे त्रेचाळीस टक्के भाषा ही कोणाकडून बोलली जाते, तर हिंदी, म्हणजे हिंदी भाषा बोलली जाते. त्रे बघा जवळजवळ त्रेपन्न कोटी लोकांकडून ही भाषा बोलली जाते. बंगाली जी आहे तर ती आठ पर्सेंट नऊ पॉईंट तीन कोटी लोकांकडून बोलली जाते. आपली भाषा Marathi very very I M P, ह्याला स्टार मार्क करून ठेवा, किती करायचे तेवढे करून ठेवा. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की मराठी किती टक्के लोकांकडून किंवा किती लोकांकडून, किती कोटी लोकांकडून बोलली जाते. तर जर आपण भारताची लोकसंख्या शंभर टक्के घेतोय तर त्या मानाने सहा पॉईंट नऊ किंवा एक अप्रॉक्स सात टक्के लोक मराठी बोलतात. जर तुम्हाला कोटीमध्ये संख्या घ्यायची तर आठ पॉईंट तीन कोटी लोक मराठी बोलतात. तेलुगू तर बघा सहा पॉईंट सात कोटी लोक किंवा पर्सेंट इथं तेलुगू बोलतात. पर्सेंटेजमध्ये एक पॉईंट आठ पॉईंट एक कोटी तमिळ, सहा पॉईंट आठ ठीक आहे, किंवा सहा पॉईंट आठ टक्के. तर इथं तुम्ही जर बघाल तर सहा पॉईंट नऊ अप्रॉक्स सात कोटी लोक इथं तमिळ बोलतात. तर आपल्याला हे समजून घ्यायचं आहे की हिंदी, बंगाली, त्यानंतर तिसरा मराठीचा क्रमांक आहे जो खूप खूप महत्त्वाचा आहे, खूपच जास्त महत्त्वाचा आहे मराठीचा क्रमांक. तर हे झालं आकडेवारी संबंधी. तर राज्यभाषा आणि राष्ट्रभाषा याच्यामध्ये नक्की फरक काय आहे? ठीक आहे, आपण म्हणतोय ना, मग फरक माहीत पाहिजे आपल्याला. तर बघा, राज्यभाषा सरकारी कामकाजाची भाषा असते. सध्याला आपण मराठी, तर आपण त्याच्यामध्ये कामकाज करतो, तर ती आपली राज्यभाषा. तर राष्ट्रभाषा भाषेचा उपयोग सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक कार्यात केला जात असेल तर तिला राष्ट्रभाषा म्हटलं जातं. I hope तुम्हाला राज्यभाषा आणि राष्ट्रीय भाषा या दोघांमधला नक्की फरक काय तो समजला असेल. सरकारी काम चालत असेल तर ती राज्यभाषा झाली, पण जर सगळ्याच गोष्टीमध्ये, संस्कृतीमध्ये, राजकीय आणि सामाजिक कार्यामध्ये जर तिचा उपयोग होत असेल तर ती राष्ट्रभाषा होईल आणि आपल्याकडे तो होत नाही. त्यानंतर बघा, भारतीय संविधानाच्या आठव्या परिशिष्टातील अधिकृत भाषा किती आहेत सध्याच्या घडीला? तर त्या सध्याच्या घडीला बावीस भाषा आहेत आपल्या आठव्या परिशिष्टात किंवा मग अनुसूचीमध्ये. तर बघा, ज्या वेळेला आपलं संविधान लागू झालं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपलं संविधान लागू झालं, त्यावेळेला आपल्या संविधानात किती भाषा होत्या? तर त्यावेळेला आपल्या संविधानात टोटल आठ भाषा होत्या. तर त्या आठ भाषा कोणत्या? तर आसामी, बंगाली, गुजराती, हिंदी, कन्नड, काश्मीरी, मल्याळम, मराठी, ओडिया, पंजाबी, संस्कृत, तमिळ, तेलुगू, उर्दू. तर ह्या आठ भाषा ज्या वेळेला संविधान लागू झालं त्यावेळेला होत्या. त्यानंतर आपल्याकडे एकविसावी very very I M P या ज्या तिन्ही घटना दुरुस्ती आहेत तर त्या तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. याच्यावरच आपल्याला प्रश्न जो आहे तर तो विचारला जातो. तर बघा, एकविसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे सदुसष्टला झाली आणि सिंधी भाषा ऍड झाली, म्हणजे भाषांची संख्या झाली पंधरा, कारण की ह्या चौदा होत्या. त्यानंतर एकाहत्तरावी घटना दुरुस्ती अवघड नाहीये लक्षात ठेवायला, एकवीस एकाहत्तर, ठीक आहे, अवघड नाहीये. तर ही झाली एकोणीसशे ब्याण्णवला, आधीची झालेली आहे ती एकोणीसशे सदुसष्टला, एकाहत्तरावी झाली एकोणीसशे ब्याण्णवला. कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी या भाषा याच्यामध्ये ऍड झाल्या. ठीक आहे, तर या तीन भाषा ऍड झाल्या. अशा प्रकारे इथं भाषांची संख्या झाली अठरा. ठीक आहे, किती? अठरा इथं भाषांची संख्या झालेली आहे. त्यानंतर ब्याण्णवावी घटना दुरुस्ती झाली. ठीक आहे, ब्याण्णवावी घटना दुरुस्ती झाली दोन हजार तीन ला. Very very I M P, चार भाषा याच्यामध्ये ऍड झाल्या. तर बोडो, डोंगरी, संथाली, मैथिली चार भाषा ऍड होऊन अशा प्रकारे इथं टोटल बावीस भाषा झालेल्या आहेत, ज्या सध्याला बावीस भाषा आहेत.
तर ब्याण्णवी घटना दुरुस्ती जी महत्वाची आहे, त्यांनी चार भाषा ऍड झाल्या, बोडो, डोंगरी, संथाली आणि मैथिली, व्हेरी I am P. त्यानंतर अजून एक महत्वाची घटना दुरुस्ती लक्षात ठेवावी लागेल, शहाण्णवावी घटना दुरुस्ती दोन हजार अकराची. तर ही घटना दुरुस्ती काय करते तर उडियाचे स्पेलिंग बदलून ओडिया केलं आणि हाच बदल आपल्या पहिल्या अनुसूचीमध्ये सुद्धा झाला, जिथे राज्य आणि संघराज्याची नावं आहेत तर तिथं सुद्धा झालेलं आहे. तर एकूणच एक इथं हिंदी ही आपली राज्यभाषा आहे, राष्ट्रभाषा नाही, तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. बाकी मुद्दे तुम्हाला हे लक्षात घ्यायचे आहेत जे तुम्हाला परीक्षेत विचारले जाऊ शकतात. I hope माहिती तुम्हाला आवडली असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. त्यांना सुद्धा सांगा की राष्ट्रभाषा आणि राज्यभाषा यातला नक्की फरक काय आहे. उगाचच आपल्याला कन्फ्युजन क्रिएट करायचं नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणताही जर मुद्दा असेल तर त्या मुद्द्यावर आपल्याला कशा पद्धतीने प्रश्न येतात हे बघणं आपल्याला इथं महत्त्वाचं असतं पोस्ट काढण्यासाठी. चला, thank you so much.